होता?
मी यूट्यूब मार्फत तुमचं खत बघितलं आणि इतर पाहुण्यांचे रिझल्ट पण चांगले वाटले, त्या हिशोबाने मी तुमचा संपर्क केला.
हां, पहिले लाल कांद्यासाठी. तर गेल्या वर्षी लाल कांद्याला तुम्हाला कसे रिपोर्ट वाटले?
आम्हाला लाल कांद्याला चांगले रिपोर्ट वाटल्यामुळं आम्ही उन्हाळा पण पाच एकराला घेतला.
हम्म. तर उन्हाळ कांदे हे आता पाच एकर कांदे आहेत. तर हे बघू शकताय कांद्याचे जी साईज आहे, कलर आहे, एकदम चांगला आहे. आपण शेतकरी बंधूकडनं जाणून घेऊ की दरवर्षापेक्षा त्यांना रिपोर्ट कसे मिळाले आणि अं, किती ॲव्हरेज मिळाला.
आम्हाला दरवर्षीपेक्षा रिपोर्ट पण चांगले भेटले आणि शिवाय क्वालिटी चांगली आली.
किती ट्रॅक्टर निघाला एकरी?
आम्हाला एकरी सहा ट्रॅक्टर जाळायला निघाले.
जाळ्या लावून म्हणजे अं, दोनशे प्लसचा ॲव्हरेज निघाला.
हो हो दोनशे प्लस.
तर बघू शकताय शेतकरी बंधू जे प्रतिक्रिया देत आहे त्यांची. आणि आज लाईव्ह चाळीवर आलेलं किती एकरासाठी खत घेतलेलं होतं?
लालला पाच एकराचा करता घेतलं, उन्हाळा पाच एकर करता घेतलं.
तर दहा एकरसाठी त्यांनी खत वापरलं आणि आता अ, कांद्याची कलर, क्वालिटी, साईज तुम्ही बघू शकताय. तर इतर शेतकरी बांधवांना काय तुम्ही सांगू इच्छिते?
आम्ही हे खत घेतलं तर आम्हाला योग्य योग्य निर्णय भेटला आणि क्वालिटी चांगली आली मालाची. आम्ही पण शेतकऱ्यांनी वापरावं असं आम्हाला वाटतं. रासायनिक खताच्या तुलनेत याचा रिझल्ट पण चांगला आहे आणि खर्च कमी.
हम्म.
नाही शेतकरी बांधवांनी खत घ्यावं. मी आता तीन एकरला घेतलं, पुन्हा सात एकरला ऑर्डर करतोय लगेच.
तर बघू शकताय परत त्यांचे लाल कांदे जवळजवळ नऊ दहा एकर कांदे असतात आणि आज तुमचा लाईव्ह रिपोर्ट बघू शकताय, चाळ लोडिंग आहे आणि हे कांदे मार्केटसाठी गाडी लोडिंगसाठी त्यांनी कॅरेट भरून ठेवलेले आहेत. हे कांदे दिसत आहे. तर धन्यवाद संजू भाऊ.
नमस्कार.